City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा शहर पोलीस ठाण्यात कार्यरत असलेल्या लेडी सिंगम सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रियंका गोरे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे त्यांनी आपल्या पथकासह धाडनाका परिसरातील सी सी नावाच्या कॉफी कॅफेमध्ये बंद केबिनमध्ये मुले मुली बसल्याची माहिती प्राप्त झाल्यानं घटनास्थळी छापा टाकला असता त्यामध्ये संशयास्पद परिस्थिती आढळून आली. त्यावरून कॉफी चालकावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. तर आज तीन कॉफी कॅफेवर छापे मारून बंद केबिनमध्ये बसलेल्या दोन मुले दोन मुलींवर प्रतिबंधात्मक कारवाई करून कॅफे चालकावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. बुलढाणा शहरातील कॉफी कॅफे आता सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रियंका गोरे यांच्या रडारवर असल्याचं पाहायला मिळत आहे.
काल आमच्या पोलीस स्टेशनला सपुनी प्रियंका गोरे ह्या कर्तव्यावर असताना त्यांना एक सी सी कॅफे आहे धाडनाका येथे एक फिर्याद आली. त्यावरून सदर त्यांनी एक गुन्हा दाखल केला. त्या अनुषंगाने आज रोजी सदर ठिकाणी भेट दिली असता जे बरेचसे इथं जो जो कॅफे होता त्या कॅफेमध्ये जे बंद कॅबिनमध्ये दोन मुले जे आहेत दोन मुलीसोबत बसून मिळाले. त्या अनुषंगाने मग त्यांनी आम्ही पोलीस स्टेशनला आणलं. पोलीस स्टेशनला आणून त्यांच्यावर सध्या मुंबई पोलीस कायदा एकशे दहा एकशे सतराप्रमाणे आम्ही कारवाई केलेली आहे. तसंच जे कॅफे चालक जे आहेत बुलढाणा शहर येथील त्यांच्यावरसुद्धा आम्ही गुन्हे दाखल करणार आहे. तरी माझं बुलढाणा शहर पोलीस स्टेशनच्या वतीने सर्व बुलढाणा शहरवासियांना एक आव्हान आहे की असे जर कॅफे असतील अशा कॅफेवर आम्ही कारवाई करणारच आहे, पण तरी आपले जे तरुण मुलं मुली आहेत, जे अल्पवयीन मुलं मुली आहेत यांनीसुद्धा संध्याकाळी किंवा दुपारी आपली मुलं मुली काय करतात यावर लक्ष ठेवावे व सदर चुकीच्या मार्गाला ते जाणार नाहीत याची दक्षता घ्यावी. असं जर आपल्याला जाणवलं काही असल्यास नक्कीच पोलीस स्टेशन बुलढाणा शहर येथे संपर्क करावा. नक्कीच आम्ही कायदेशीर मार्गामध्ये त्यांना मदत करणार.
सर, शहरातील किती कॅफेंवर आज धाड टाकण्यात आली आजच्या कारवाईत?
आज जवळपास तीन जे आहेत कॅफेवर आम्ही सपुनी गोरे जे आहेत व त्यांनी पथकाने यांनी जाऊन तपासलेले आहेत. जिथं आक्षेपार्ह वाटलेलं आहे अशा ठिकाणी आम्ही गुन्हे दाखल करणार आहोत.
City news.